कोल्हापुरातील शाहूपुरी आणि राजारामपुरीला जोडणाऱ्या परीख पुलाचा रस्ता गेले तीन महिने दुरुस्तीसाठी बंद होता. या रस्त्याचं काम पूर्ण झालं, त्यामुळं आजपासून या रस्त्यावरील वाहतूक सुरू झाली. त्यामुळं टेंबलाई उड्डाण पूल आणि गोकुळ हॉटेलजवळची वाहतुकीची कोंडी कमी होण्याची आशा आहे.
कोल्हापुरातील बाबूबाई परीख पुलाखालचा रस्ता अत्यंत खराब झाला होता. थोडा जरी पाऊस पडला तरी हा रस्ता पाण्याखाली जायचा. त्यामुळे वाहनधारकांना गुडघाभर पाण्यातून मार्ग काढावा लागत होता. खड्डेमय रस्त्याची दुरुस्ती आणि ड्रेनेज लाईनच्या कामासाठी महापालिकेनं तीन महिन्यांपूर्वी परीख पूल रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद केली होती. या रस्त्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा मिशन या योजनेतून दोन कोटी वीस लाख रुपये खर्च करण्यात आलेत. त्यातून आर एल ज्वेलर्स ते साईक्स एक्सटेन्शन जवळील आदित्य लॅबोरेटरीपर्यंत रस्त्याचं काँक्रिटीकरण आणि दोन्ही बाजूला गटर्सची कामं झाली. गेले तीन महिने एस टी स्टँडकडून राजारामपुरीकडे जाण्यासाठी गोकुळ हॉटेल मार्गे जावं लागत होतं किंवा टेंबलाई उड्डाणपुलाचा वापर करावा लागत होता. अशा परिस्थितीत परीख पुलाच्या खालच्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय. त्यामुळं आज दुपारनंतर या रस्त्यावरील वाहतूक सुरू झाली. सध्या तरी परीख पुलाचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा चकचकीत दिसतोय, त्यामुळे वाहन चालक सुखावले आहेत. दुसरीकडे परीख पूल रस्ता सुरू झाल्यानं स्टेशन रोड आणि टेंबलाई उड्डाण पुलावरील वाहतुकीची कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे.